नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अमळनेर यामध्ये जर बघितलं सरळ सेवा पद भरती जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. आता बघा, यासाठी शैक्षणिक पात्रता काय लागते, वयोमर्यादा किती असणार आहे आणि त्यासोबतच याची परीक्षेचे स्वरूप आणि निवड प्रक्रिया कशा प्रकारे होणार आहे, संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. त्या अगोदर बघा, तुम्ही जर का चॅनलवरती पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून प्रत्येक नवीन भरतीची अपडेट तुमच्यापर्यंत मिळत राहील. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, तुम्ही इथं बघू शकता की कृषी उत्पन्न बाजार समिती अमळनेर सरळ सेवा पदभरतीची जाहिरात जी आहे प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. आता बघा, यामध्ये जर बघितलं सर्वात आधी तुम्हाला इथं ऑनलाईन अर्ज सादर करण्याचे संकेतस्थळ यावरती देण्यात आलेले आहे, जे की तुम्ही इथं बघू शकता www.apmcamalner.in या संकेतस्थळावर जाऊन तुम्ही अर्जाची प्रक्रिया भरू शकता. आता हे जे लिंक आहे मी माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्यावरून तुम्ही जी अर्जाची प्रक्रिया करू शकता. आता त्याच खाली जर बघितलं की संवर्ग निहाय रिक्त पदांचा तपशील खालीलप्रमाणे देण्यात आलेला आहे, जो की बघा प्रवर्ग तुम्हाला इथे देण्यात आलेला आहे की कोणकोणत्या पदासाठी किती जागा रिक्त आहेत, संपूर्ण माहिती यामध्ये सांगण्यात आलेली आहे, ते आपण सविस्तर जाणून घेऊया. सर्वात आधी जर बघितलं तर बघा, उपसचिवसाठी एकूण जर बघितलं तर एक जागा यामध्ये दिसून येणार आहे. त्यामध्ये जर बघितलं तर खुल्या प्रवर्गासाठी एक जागा रिक्त आहे, बाकी अदर कॅटेगरीसाठी एक पण जागा रिक्त नाही तुम्हाला इथे दिसून येणार आहे. निरीक्षकसाठी जर बघितलं तर एक जागा आहे, सुपरवायझरसाठी एक जागा आहे, कनिष्ठ लिपिकसाठी 3 जागा तुम्हाला यामध्ये दिसून येणार आहे. शिपाई पदासाठी 8 जागा आहेत, पहारेकरीसाठी 3 जागा आहेत, माळी पदासाठी 1 जागा आणि कनिष्ठ अभियंतासाठी 1 जागा यामध्ये दिसून येणार आहे. आणि त्यासोबतच कोणत्या कॅटेगरीमध्ये किती जागा रिक्त आहेत संपूर्ण माहिती तुम्ही इथंच बघून घेसाल. बघा, यामध्ये देण्यात आलेलं आहे संपूर्ण माहिती. यामध्ये जर बघितलं तर बघा, सर्वात जास्त तुम्हाला शिपाई या पदाच्या जागा रिक्त दिसून येणार आहे. त्याच खाली बघा, सेवा प्रवेशानुसार किमान शैक्षणिक अर्हता व पदनिहाय वेतन श्रेणी जर बघितली तर किती मिळणार आहे. तर बघा, उपसचिवसाठी जर बघितलं की शैक्षणिक अर्हता काय लागणार आहे तर शासन मान्यता प्राप्त सर्वाधिक विद्यापीठांची कोणत्याही शाखेतील पदवी व MSCIT म्हणजेच की कृषी पदवीसाठी प्राधान्य देण्यात येणार आहे. तुमची जर कोणत्याही शाखेतील पदवी झालेली असेल, त्यासोबतच MSCIT झालेली असेल तर तुम्ही यासाठी अप्लाय करू शकता. वेतन श्रेणी जर बघितली यासाठी तर बघा 35,400 ते 1,32,000 एवढी तुम्हाला देण्यात येणार आहे. निरीक्षक या पदासाठी जर बघितलं तर बघा, शासन मान्यता प्राप्त संविधिक विद्यापीठाची कोणत्याही शाखेतील पदवी व MSCIT, बघा यामध्ये पण बघा तुम्हाला कोणत्याही शाखेतील पदवी व MSCIT जे एज्युकेशनल क्वालिफिकेशन मागण्यात आलेलं आहे. आता S8 नुसार जर वेतन श्रेणी बघितली तर बघा 25,500 ते 81,100 एवढी या पदासाठी मिळणार आहे. सुपरवायझर या पदासाठी जर बघितली शैक्षणिक अर्हता काय लागणार आहे तर बघा, शासन मान्यता प्राप्त संविधिक विद्यापीठाची कोणत्याही शाखेतील पदवी व MSCIT, यामध्ये पण बघा कोणत्याही शाखेतील पदवी व MSCIT जे आहे ते मागण्यात आलेली आहे. आता बघा, यामध्ये जर बघितलं तर सेम तुम्हाला 25,500 ते 81,100 एवढी वेतन श्रेणी देण्यात येणार आहे.
कनिष्ठ लिपिकसाठी जर बघितलं तर बघा, शासन मान्यता प्राप्त संविधिक विद्यापीठाची कोणत्याही शाखेतील पदवी व MSCIT टंकलेखन मराठी 30 प्रती, इंग्रजी प्रती 40, सदर प्रमाणपत्र नसल्यास 2 वर्षाच्या कालावधीत सादर करता येईल. यामध्ये वेतन श्रेणी जर बघितली तर बघा, 19,900 ते 63,200 एवढी देण्यात आलेली आहे. आता बघा, यामध्ये जर बघितलं की शैक्षणिक अर्हता तर बघा, तुमची कोणत्याही शाखेतील पदवी, MSCIT, त्यासोबतच बघा टंकलेखन मराठी म्हणजेच की 30-40चे टायपिंग सर्टिफिकेट हे तुम्हाला लागणार आहे. आणि हे जर तुमच्याकडे नसेल तर बघा, हे जे सदर प्रमाणपत्र तुम्हाला 2 वर्षाच्या कालावधीत म्हणजेच की जेव्हा तुम्ही जॉईन होसाल तर 2 वर्षाच्या कालावधीमध्ये तुम्हाला देणे अनिवार्य असणार आहे. शिपाई या पदासाठी जर बघितलं तर बघा, 10वी उत्तीर्ण आवश्यक आहे. 15,000 ते 47,600 एवढी वेतन श्रेणी तुम्हाला मिळणार आहे. पहारेकरीसाठी 10वी उत्तीर्ण आवश्यक आहे. 15,000 ते 47,600 एवढी वेतन श्रेणी आहे. माळी पदासाठी बघा, 10वी उत्तीर्ण आवश्यक आहे आणि 15,000 ते 47,600 एवढी वेतन श्रेणी आहे. त्याच खाली बघा, कनिष्ठ अभियंतासाठी जर बघितलं तर शासन मान्यता प्राप्त संविधिक विद्यापीठाची स्थापत्य अभियांत्रिकी पदविका किंवा पदवी असणे अनिवार्य आहे. बघा, यामध्ये जर बघितलं तर सिव्हिल इंजिनिअरिंग डिग्री किंवा डिप्लोमा असणे आवश्यक आहे, एवढं तुम्ही लक्षात घ्या. यामध्ये जर बघितली वेतन श्रेणी तर बघा, 25,500 ते 81,100 एवढी तुम्हाला वेतन श्रेणी देण्यात येणार आहे. आता बघा, वयोमर्यादा जर बघितली आपण तर बघा, किमान जर बघितलं तर 18 वर्ष व कमाल 38 वर्षापर्यंत तुम्ही अर्ज करू शकता. आणि जे कोणी उमेदवार मागासवर्गीय असतील त्यांना 43 वर्षापर्यंत जे आहे ते अर्जाची प्रक्रिया भरू शकतील. आता बघा, सरळ सेवा पदभरती वेळापत्रक जर बघितलं की अर्जाची प्रक्रिया कधीपासून सुरू होणार आहे तर बघा, ऑनलाईन अर्ज सादर करण्याचा कालावधी जर बघितला तर बघा, 15/8/2025 रोजी सकाळी 11 वाजल्यापासून ते 14 सप्टेंबर म्हणजे की 14/9/2025 रोजी सायंकाळी 12 वाजेपर्यंत जी अर्जाची प्रक्रिया आहे ते राहणार आहे. ऑनलाईन पद्धतीने विहित परीक्षा शुल्क भरणा करण्याची अंतिम दिनांक जर बघितली तर बघा, 14 सप्टेंबर 2025 रोजी सायंकाळी 12 वाजेपर्यंत राहणार आहे. परीक्षा प्रवेशपत्र ऑनलाईन प्रिंट काढून घेणे याबाबत संकेतस्थळावर सूचना प्रसिद्ध करण्यात येईल. ऑनलाईन परीक्षेचे दिनांक याबाबत संकेतस्थळावर सूचना म्हणजेच की संपूर्ण जे माहिती आहे संकेतस्थळ तुम्हाला देण्यात येणार आहे. यावरती संपूर्ण माहिती तुम्हाला वेळोवेळी प्रसिद्ध करण्यात येणार आहे. म्हणून तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून बघा वेळोवेळी अपडेट तुम्हाला या भरतीची मिळत राहील. त्याच खाली जर बघितलं तर बघा, परीक्षा शुल्कबद्दल यामध्ये माहिती देण्यात आलेली आहे की राखीव प्रवर्गाकरिता रुपये 400 प्लस 18% GST म्हणजेच की 472 रुपये राखीव प्रवर्गासाठी लागणार आहे परीक्षा शुल्क. अराखीव प्रवर्गाकरिता जर बघितलं 600 रुपये प्लस 18% GST तर बघा टोटल जे आहे 708 रुपये अराखीव प्रवर्गाकरिता लागणार आहे. एवढं तुम्ही लक्षात घ्या परीक्षा शुल्क. आता बघा, सरळ सेवा पदभरती संदर्भात महत्त्वाच्या सूचना खालीलप्रमाणे आहे. जसे की बघा, सर्व पदाकरिता स्वतंत्रपणे ऑनलाईन परीक्षा घेण्यात येईल.
उपसचिव, निरीक्षक, सुपरवायझर, कनिष्ठ लिपिक, शिपाई, पहारेकरी आणि माळी या पदासाठी एकूण 200 गुणांची ऑनलाईन परीक्षा घेण्यात येईल. बघा, हे काही जे काही तुम्हाला पदे देण्यात आलेले आहे त्याला जर बघितलं तर एकूण 200 गुणांची परीक्षा ऑनलाईन परीक्षा घेण्यात येणार आहे. आणि कनिष्ठ अभियंता पदासाठी 120 गुणांची ऑनलाईन परीक्षा आणि 80 गुणांची व्यावसायिक चाचणी घेण्यात येईल. 120 गुणांची ऑनलाईन परीक्षा झाल्यानंतर जोपर्यंत 80 गुणांची व्यावसायिक चाचणी होत नाही तोपर्यंत सदर पदांचा निकाल तो जाहीर केला जाणार नाही, एवढं तुम्ही लक्षात घ्या. म्हणजेच की बघा, जे काही कनिष्ठ अभियंता ही पोस्ट आहे त्याला सर्वात आधी जर बघितलं तर 120 गुणांची ऑनलाईन परीक्षा, त्यानंतर बघा व्यावसायिक चाचणी म्हणजेच की स्किल टेस्ट घेण्यात येणार आहे, एवढं तुम्ही लक्षात घ्या. त्याच खाली जर बघितलं तर बघा, उमेदवार एकापेक्षा अधिक अर्ज करू शकतो का? तर बघा, उमेदवार एकापेक्षा अधिक संवर्गासाठी अर्ज करायचे असल्यास अशा प्रत्येक संवर्गासाठी स्वतंत्र ऑनलाईन अर्ज सादर करावा लागेल. त्यासाठी स्वतंत्र ऑनलाईन परीक्षा शुल्क भरणे बंधनकारक राहील. बघा, विद्यार्थ्यांना एकापेक्षा जास्त अर्ज करायचे असतील तर तो विद्यार्थी करू शकतो. प्रत्येक अर्जासाठी तुम्हाला वेगवेगळा अर्ज करावा लागणार आहे आणि त्यासाठी परीक्षा शुल्क भरावे लागणार आहे, एवढं तुम्ही लक्षात घ्या. पात्र उमेदवाराने कृषी उत्पन्न बाजार समितीचे जे संकेतस्थळ आहे त्यावर दिलेल्या सूचनांचे काटेकोरपणे पालन करून ऑनलाईन अर्ज सादर करावा. प्रस्तुत पदांसाठी अर्ज फक्त ऑनलाईन पद्धतीने स्वीकारण्यात येतील, इतर कोणत्याही पद्धतीने प्राप्त झालेला अर्ज स्वीकारण्यात येणार नाही, एवढं तुम्ही लक्षात घ्या. आणि तुम्ही जे परीक्षा शुल्क भरणार आहे ते ना परतावा असणार आहे. यामध्ये क्लिअरली ते सांगण्यात आलेलं आहे की परीक्षा शुल्क ना परतावा आहे, यामध्ये असं सांगण्यात आलेलं आहे. परीक्षा शुल्क भरल्याशिवाय अर्ज विचारात घेतला जाणार नाही, एवढं तुम्ही लक्षात घ्या. आता बघा, त्यासोबतच बघितलं तर तुम्हाला संपूर्ण माहिती या भरतीबद्दलची यामध्ये देण्यात आलेली आहे. संपूर्ण माहिती तुम्ही इथं बघून घेसाल, जे की बघा तुम्हाला म्हणजे की ॲप्लिकेशन फॉर्म म्हणजे की एक्झाम फॉर्म भरायच्या वेळेस काय काय सूचना सांगण्यात आलेला आहे, हे संपूर्ण माहिती तुम्ही वाचून घेसाल. आता ही जी सविस्तर जाहिरात आहे मी माझ्या Telegram वरती शेअर केलेली आहे, त्यावरून तुम्ही संपूर्ण माहिती बघून घेसाल आणि या भरतीसाठी अप्लाय करून घेसाल. कारण की बघा, खूप चांगल्या प्रकारची जी वॅकन्सी आहे निघून आलेली आहे. भरपूर विद्यार्थ्यांना याबद्दल माहिती नसते. जो कोणी उमेदवारांचं एज्युकेशन झालेलं असेल त्यांनी नक्कीच या पदासाठी अप्लाय करावं आणि ज्या कोण्या उमेदवारांना या भरतीबद्दल माहिती नाही त्यांना नक्कीच हा व्हिडिओ नक्कीच शेअर करावा. आता बघा, यामध्ये जर बघितलं तर तुम्हाला डिटेलमध्ये एक्झाम सिलेबस देण्यात आलेला नाही आहे. याबद्दल जे आहे तुम्हाला संकेतस्थळावर माहिती देण्यात येणार आहे. जशी काही माहिती आपल्याला मिळते तशी मी तुम्हाला शेअर करणार आहे. यामध्ये फक्त तुम्हाला एकूण 200 गुणांची ऑनलाईन परीक्षा घेण्यात येईल अशा प्रकारे सांगण्यात आलेलं आहे. पण यामध्ये कोणकोणते सब्जेक्ट म्हणजे विषय असणार आहे आणि किती मार्क्स राहणार आहे यामध्ये अशा प्रकारची काही डिटेल माहिती देण्यात आलेली नाही आहे. जशी काही माहिती आपल्यापर्यंत मिळेल तशी मी तुम्हाला सांगणार आहे, माझ्या Telegram चॅनलवरती देणार आहे, म्हणून चॅनलला पण जॉईन होऊन जा. त्याची लिंक जी आहे मी माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्यावरून तुम्ही जॉईन होऊ शकता. आणि अशीच नवीन भरतीची अपडेट सर्वप्रथम मी माझ्या चॅनलवरती देत राहतो, म्हणून चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर बघा, व्हिडिओ जर का तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. तर चला भेटूया आपण नवीन भरतीची अपडेट घेऊन. धन्यवाद.